राम राम शेतकरी मित्रांनो, या 15 दिवसापासून वातावरण चांगलं असल्यामुळे वरपर्यंत चांगला माल तयार झालेला आहे. जे पाऊस जास्त प्रमाणात होता तेव्हा मात्र बोंडगळ होतीच, नैसर्गिकरित्या जास्त पाण्यामुळे झालेली होती. पण आजच्या कंडिशनमध्ये कधी कापूस पाहिला तर मग वाटत नाही की बा इतका पाऊस पडलेला होता. आणि मला असं वाटतं त्याचा फायदा आता जे नंतर हे जो वातावरण क्लिअर झालं त्याचा हा फायदा आहे. वाढ पण चांगल्या प्रकारे झालेली आहे आणि बोंड वरपर्यंत आता परिपक्व झालेले आहे. या कापसामध्ये याचे 2 एकर कापूस आहे, याच्यामध्ये आपल्याला 2.5 क्विंटल कापूस निघून गेलेला आहे. अजून फुटणं चालू आहे. म्हणजे जी अगोदर जी कैरी झालेली होती ते या प्रकारे अजून बोंडही भारी म्हटलं आहे. याच्यातून अजून एक अनुभव असा आला आहे आपल्या दरवर्षीचा, पण आपण कोणा शेअर करत नाही, त्याच्यामुळे काही शेतकऱ्यांना माहीत पडत नाही किंवा हे बारीक अनुभव घेत नाही. तर हे प्रत्येक जातीमध्ये वेगवेगळे प्रकार असतात. समजा आपण हे आतीस म्हणून जात लावलेली आहे, तर याच्यामध्ये ज्या पाकळ्या निघणाऱ्या आहेत या चारच निघत आहेत. हे बघा, हे चारच आहेत. कैरी मोठी असली तरी बी चारच आहेत. आणि जी 779 म्हणून हे त्याच्यामध्ये पाचच आहेत. म्हणजे हे जो आता समजा 1, 2, 3, 4 हे आतीसमध्ये आहे आणि 779 जे आहे त्याच्यामध्ये 5 आहेत. या आपण कधी म्हटलं की बा जमीन भारी आहे या अन्नद्रव्ये योग्य प्रमाणात दिलं गेलं तेव्हा 5 येतात, असं कधी कोणाला वाटत असेल किंवा कोणी सांगत असेल तर मला त्याच्यावर आता विश्वास नाही आहे. कारण आपलं नियोजन एकच आहे पूर्ण क्षेत्राला, वेगवेगळ्या व्हरायट्या आहेत, त्याच्यातूनच आपल्याला हा अनुभव आलेला आहे. असंही नाही की बा आपण एका ठिकाणी दाखवतोय, आपण तर मी तरी आजपर्यंत जनरलच कापूस दाखवतो. तर शेतकरी मित्रांनो, या वातावरणामुळे आपल्याला म्हणजे जनरल कापसाला फायदा झालेला आहे.
जे आपण शेंडा अगोदर कट केलेला आहे त्याचेही बघू शकतायत तुम्ही किती बोंडे लागलेले आहेत, परिपक्व आहेत, खालचे परिपक्व झालेले आहेत बघा. म्हणजे आपल्याला एका झाडापासून 15 ते 20 बोंड फायदेशीर आहे आणि मेन झाडालाही तसंच आहे. तर शेतकरी मित्रांनो, आपल्याला जे काही शेतीमध्ये नवीन नवीन कसे प्रयोग करता येतील आणि कमी खर्च करून कसं उत्पन्न घेता येईल हा कधी दृष्टिकोन पाहून कधी आपण शेती करत गेलो तर ते आपल्याला साहजिक सोपं जात आहे. तर शेतकरी मित्रांनो, या जो वातावरण चेंजिंग झालेलं आहे याचा कापूस पिकाला मात्र जबरदस्त फायदा झालेला आहे. आपण याच्या अगोदर एक फवारणी घेतलेली होती मात्र 15 दिवस अगोदर, मसोडी अर्क, पालापाचोळा अर्क, जाडमीठ आणि केळी कोरफड शेवगा टॉनिक याची फवारणीचे पण आपल्याला चांगले रिझल्ट भेटलेले आहेत. रोगराई म्हटलं तर आपल्या कापसामध्ये नाही सारखी आहे. हे बांधाचे झाड बघा किती भारी असतात. तर आता बघा याचे बोंड बी बघू शकताय तुम्ही किती कैरी जाडी आहे, तरीसुद्धा आता इथं फुटलेला असेलच. तेही चारच पाकडीचे, बाय चान्स एखाद्या वेळेला पाच राहतात. बघा हे आता हे पाच आहे, हे पण पाच आहे, पण बाय चान्स आहे. आता हे बघा चारच आहे. तर शेतकरी मित्रांनो, आपण कमी खर्चामध्ये उत्पन्न घेऊ शकतो हे आहेच, पण शेवटी निसर्गावर सर्व अवलंबून आहे. निसर्गानं वातावरण चांगलं असेल पिकांच्या याच्यात तर ते आपल्याला फायदेशीर ठरलेलं असतं. आता आपले वरपर्यंत माल झालेला आहे. आता हे जो आता वातावरण खराब म्हटलं आहे, समजा युगायुग पाऊस पडून बी गेला तर काही तेवढी अडचण येणार नाही, कारण 4-5 दिवस राहील, त्याच्यानंतर उघड होईल आणि हा कापूस आपला योग्य पद्धतीने होईल. विशेष म्हणजे मागच्या वर्षी आपलं जास्त मोठं झाल्यामुळे पडून गेलेला होता, पण यावर्षी आपण योग्य नियोजन करून सुरुवातीपासून जे खतं दिलेले आहेत आपण थोडे थोडे हे आपल्या निविष्ठा, त्याच्यामुळे वाढ कमी असून योग्य पद्धतीने आहे. त्याच्यामुळे वाराही जोरात आला तरी आपलं नुकसान होणार नाही बुवा असं वाटतंय. शेवटी निसर्गावर आहे अवलंबून. धन्यवाद.